मनसे कामगार संघटनेकडून वाशीतील टोल अधिकाऱ्यांना कानशिलात लगावण्यात आल्याचा प्रकार घडलेला आहे. काही दिवसापूर्वी Vashi टोल नाक्यावर कामगारांचे पगार कापण्यात आले होते, पगारात कपात करण्यात आली होती. त्यानंतर मनसे पदाधिकारी आणि टोल प्रशासनात बैठक झाली होती. बैठकीत मनसे कामगार संघटनेनं मनसे स्टाईलनं राडा घातला. टोल प्लाझावरील कामगारांची पगार कपात केल्यानं मनसे कार्यकर्त्यांनी टोल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या थेट कानशिलात लगावली. तर वाशीच्या टोल नाक्यावरील कामगारांच्या पगारात कपात करण्यात आलेली होती. या मुद्द्यावरून मनसे कामगार सेना आक्रमक झालेली होती. बैठकीदरम्यान टोल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या थेट कानशिलात लगावण्याचा प्रकार समोर आलेला आहे. मनसे कार्यकर्ते आक्रमक झालेले होते. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपल्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांच्याकडून घेऊया. स्वाती, सगळा प्रकार नेमका कधी घडलेला होता, काय अधिकची माहिती आहे?
2 दिवसांपूर्वीच Vashi टोल नाक्यावरती जे कामगार आहेत, जे बॉक्सरचं काम करतात किंवा टोल न भरणाऱ्या वाहनांना अडवतात, त्या वाहन कामगारांचा पगार जो आहे त्याच्यात कपात केली होती. त्यामुळे 2 दिवसांपूर्वी या कामगारांनी आंदोलन देखील केले होते. या संदर्भातच बातचीत करण्यासाठी मनसेचे काही पदाधिकारी कामगार सेनेचे काल Vashi टोल नाक्याच्या प्रशासनावर बसले होते. बैठक होती त्यांची. त्यावेळेला प्रशासन या बाबतीमध्ये मानण्यास तयार नसल्यामुळे त्यांनी त्यांच्या कानशिलात देखील बजावलेली आहे. त्यांनी पण पगार कपात करू नका अशी मनसेची मागणी होती. यावर प्रशासनानं तोडगा काढण्यास तयार नसल्याने त्यांनी कानशिलात लगावल्याचे समोर येत आहे.
नक्कीच स्वाती, त्यावेळेस हा सगळा प्रकार म्हणजे जेव्हा ही सगळी बाचाबाची सुरू होती, वादावादी सुरू होती आणि त्यानंतर कानशिलात लगावण्यात आली, ती सगळी दृश्य आता आपण पाहतो आहोत. या प्रकरणी मनसे कार्यकर्त्यांच्या या सगळ्या एकंदरीतच आक्रमक पावित्र्याबद्दल टोल प्रशासनाकडून पुढे काही कारवाई झालेली आहे का, काय नेमकं?
टोल प्रशासनाने याबाबत पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिलेली आहे. मनसेच्या या कार्यकर्त्यांनी ज्यांनी मारहाण केलेली आहे त्यांच्या विरोधात Vashi पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. एकंदरीतच हे प्रकरण आता Vashi पोलीस ठाण्यात देखील गेलेलं आहे. मनसे कार्यकर्ते किंवा कामगार संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी अशा प्रकारे हात उचलणं योग्य नसल्याची माहिती टोल प्रशासनाकडून देण्यात येत आहे.
नक्कीच स्वाती, त्यावेळेला जेव्हा हा सगळी बैठक सुरू होती, बैठकीत मनसे कार्यकर्ते आक्रमक झालेले होते आणि त्यानंतर अधिकाऱ्यांच्या कानशिलात लगावण्यात आली, तेव्हाचा ही दृश्य आपण पाहतोय, त्या बैठकीतली ही दृश्य आहेत. तुर्तास धन्यवाद स्वाती, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 Taas.